नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह ठराविक वेळेनंतर त्यांची चाल बदलतात. ग्रहांच्या राशी बदलच्या काळात काही लोकांना शुभ फळ मिळतं, तर काहींना प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागतो. या आठवड्यात बुध आणि सूर्यदेव त्यांच्या राशी बदलणार आहेत. ग्रहांचा राजा सूर्य स्वतःच्या राशीत म्हणजे सिंह राशीत प्रवेश करेल, तर बुद्धिमत्ता आणि व्यवसायाचा दाता म्हणून ओळखला जाणारा बुध कर्क राशीत वक्री होईल. या काळात अनेक राशींचे नशीब पालटेल. या नेमक्या भाग्यवान राशी कोणत्या तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, ग्रहांचा राजा सूर्याचं सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संक्रमण होईल. सिंह राशीत संध्याकाळी सात त्रेपन्न वाजता सूर्य प्रवेश करेल, तर बुध ग्रह गुरुवारी बावीस ऑगस्टला सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी कर्क राशीत प्रतिगामी होईल. या बदलाचा कोणत्या राशीवर काय प्रभाव होईल तेही आता समजून घेऊया. सिंह रास. मित्रो, सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि तो स्वतःच्या राशीत प्रवेश करणार आहे. अशा स्थितीत हा काळ तुमचाच असणार आहे. या काळात तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. बुधाची प्रतिगामी चाल देखील तुमच्यासाठी शुभ ठरेल. या काळात तुम्ही पैसे वाचवू शकता, पैसे कमवू शकता आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकता. तसेच अविवाहित लोकांनाही लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. कर्क. सूर्याचे संक्रमण आणि बुधाची प्रतिगामी चाल कर्क राशीसाठी फायदेशीर ठरेल. याचं कारण म्हणजे तुमच्या राशीच्या धनग्रहात सूर्यदेवाचं संक्रमण आणि तुमच्या राशीच्या चढत्या घरात बुधाची प्रतिगामी चाल असेल. अशा परिस्थितीत हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असेल. जर तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांनी घेरलेले असेल तर आता तुम्हाला त्यातून आराम मिळू शकेल. तुम्ही तुमचे निर्णय चांगल्यारीत्या घेऊ शकता, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही नोकरी करत असाल तर तुमच्या करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. याशिवाय तुमच्यासाठी अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. वृश्चिक या राशींच्या लोकांसाठी देखील येणारा काळ खूप छान असणार आहे. सूर्याची बदलती चाल आणि बुध प्रतिगामी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. हा काळ तुमच्या करिअरला नवं वळण देणारा असेल. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्यासाठी प्रगतीचे नवीन दरवाजे उघडणार आहेत. जे अनेक दिवसापासून नोकरीच्या शोधात होते त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. तर मित्रो, ही होती ऑगस्ट महिन्यात कोणत्या तीन राशी मालामाल होणार याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.